तर raj thackeray, devendra fadnavis अनेकदा भेटलेत, कदाचित गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली. तर या भेटीमुळे संजय राऊतांना मिर्ची लागली असेल अशी टीका Navnath Ban यांनी दिली.
raj thackeray आणि फडणवीस हे अनेकदा भेटलेले आहेत, हा पहिला विषय. गणपतीचे दिवस आहेत, घरोघर गणपती येत असतात, कदाचित ते गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील, राज्यासंदर्भातले काही प्रश्न असतील.
खरं तर कालच उबाठा गटाचं अनंत चतुर्दशीच्या पूर्वी बेस्टच्या माध्यमातून विसर्जन करण्याचं काम केलं आहे. raj thackeray आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या भेटीतून नवा काही श्री गणेशा होतो का याचं विश्लेषण तुम्हाला करायचं आहे. परंतु एक मात्र नक्की आहे की sanjay raut यांना या भेटीची मिरची निश्चित लागली असेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.